आरोग्य सेवेला समर्पित अशी नवी क्रांती गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुरू होत असून सिरोंचा येथे अत्याधुनिक 350 खाटांचे मल्टीस्पेशालिटी रुग्णालय उभारण्यात आलं आहे. या हॉस्पिटलमध्ये नर्सरीपासून उच्च वैद्यकीय शिक्षणापर्यंतच्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. यामुळे पूर्वी उपचारासाठी बाहेरगावी जावं लागणाऱ्या रुग्णांना आता सिरोंचामध्येच याच ठिकाणी जागतिक दर्जाच्या आरोग्य सेवा मिळणार आहेत, असं Devendra Fadnavis यांनी म्हटलंय.
आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सिरोंच्यामध्ये एक अतिशय सुसज्ज अशा प्रकारचं 350 बेडेड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे Ruby Hospital and Wellness Private Limited यांच्या माध्यमातून तयार होत आहे.